खोपोली नगरपालिकेत राष्ट्रवादीच्या सुमन अवसरमल नगराध्यक्षपदी निवडून आल्या असल्या तरी राष्ट्रवादीला बहुमताचा जादुई आकडा पार करता न आल्याने उपनगराध्यक्ष पदाची चुरस वाढली आहे.
खोपोली नगरपालिकेची निवडणूक नुकतीच पार पडली. एकोणतीस नगरसेवकांमध्ये शिवसेनेचे दहा, राष्ट्रवादीचे दहा, शेकापचे तीन, भाजपचे तीन, काँग्रेसचे दोन तर एक अपक्ष नगरसेवक निवडून आले. राष्ट्रवादी आणि शेकापची या निवडणुकीत आघाडी होती. राष्ट्रवादीच्या सुमन अवसरमल जनतेतून थेट नगराध्यक्षपदी निवडून आल्या असल्या तरी बहुमताचा जादुई आकडा मात्र राष्ट्रवादीला गाठता आला नाही.
उपनगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीचा अधिकृत सर्क्युलर हे आत्ता जाहीर झाले, पण अजून कार्यालयात आलेलं नाही. ते आज उद्याकडे येईल. ते आल्यानंतर त्याची काय नक्की नियमांची तरतूद आहे की तो नगराध्यक्षाने निवडायचा आहे का नगरसेवकाने निवडायचा आहे, याचा अजून नक्की काय होत नाही. म्हणजे शासनाचा निर्णय झाला, पण तो झालेला निर्णय आमच्याकडे प्राप्त झालेला नाही. तो झाला म्हणजे त्याचा निर्णय पक्षश्रेष्ठी घेतील.
शिवसेनेने यावेळी मोठी मुसंडी मारून दहा नगरसेवक निवडून आणले. काही प्रभागात सेनेने काँग्रेसबरोबर केलेल्या युतीचा फायदा दोघांनाही झाला. रिपाईला बरोबर घेत भाजपने नगराध्यक्ष पदासाठी मोठी टक्कर दिली, मात्र भाजपला अपयश आले. भाजपचे केवळ तीन नगरसेवक निवडून आलेत.
विरोधीकडून मोठा जो सन्मान या शहराने दिला आहे तो नक्कीच शिवसेना, बी जे पी आणि काँग्रेस मिळून नक्कीच त्याचा विकासासाठीच तो विचार करेल. नगराध्यक्ष जे काही सहकार्य विकासासाठी असेल तो नक्कीच आमच्या वतीने मिळेल एवढंच सांगतो. आणि उपनगराध्यक्ष किंवा येणाऱ्या समित्या या आमच्या गटाला मिळतील यासाठी आम्ही आटोकाट प्रयत्न करणार आहोत.
राष्ट्रवादीकडून पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील असे सूचक विधान मावळते नगराध्यक्ष दत्तात्रय मसूरकर यांनी केले असले तरी त्यांचा मित्रपक्ष असणाऱ्या शेकापकडून अपक्ष नगरसेवक किशोर पानसरे यांना बरोबर घेत उपनगराध्यक्षपदी बसवण्यात आघाडीच्या सर्व नेत्यांना यश मिळेल असे वक्तव्य शेकापचे तालुका चिटणीस संतोष जंगम यांनी केले.
त्यामधून आम्ही तेरा सीट आमच्या निवडून आले, आघाडीच्या निवडून आलेले आहेत. आता त्यामध्ये आम्ही किशोर पानसरे ते आमचे पूर्वी आमचेच मित्र होते, ते पण आमच्या पक्षामध्ये झाले. आता आमची संख्या चौदा झालेली आहे. चौदा आणि एक नगराध्यक्ष अशी पंधरा आघाडीची आमची संख्या झालेली आहे. पण पुढची जो उपनगराध्यक्ष किंवा अजून कोऑप्शन हे आमचे दोन नेते आदरणीय जयंत पाटील आणि आदरणीय तटकरे साहेब आणि लाड साहेब हे ठरवतील की कुणाला उपनगराध्यक्ष कुणाला कोऑप्शन, हे त्यांच्यावर आम्ही निर्णय ठेवला आहे. पण जे आघाडी निर्णय घेईल किंवा जे दोन नेते आमचे निर्णय घेईल ते आम्हाला सर्व नगरसेवकांना मान्य असेल.
खोपोलीकरांनी यावेळीही कोणत्याही एका पक्षाला बहुमत न दिल्याने उपनगराध्यक्ष पदाला महत्त्व प्राप्त झाले. राष्ट्रवादी आणि शेकाप आघाडीने उपनगराध्यक्ष पदावर दावा केला असतानाच शिवसेनेनेही आपलाच उपनगराध्यक्ष होईल असे ठामपणे सांगितल्याने उपनगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीतील चुरस मात्र वाढलीय. संवाद मराठीसाठी प्रवीण जाधव, खोपोली.